नमस्कार. आज या ठिकाणी उदगीर शहरातील उदागीर बाबा यांच्या समाधीचं दर्शन घेऊन स्वाभिमान संवाद यात्रेस सुरुवात झालेली आहे आणि ही स्वाभिमान संवाद यात्रा या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. आपण आपल्यासोबत आहेत अजित शिंदे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की नेमकी ही जी स्वाभिमान संवाद यात्रा आहे काय नेमकं स ह्या स्वाभिमान संवाद यात्रेतून तुम्ही लोकांपर्यंत जाणार आहात, काय नेमकं तुमच्या
आज आम्ही उदागीर बाबांच्या पावन समाधीचं दर्शन घेऊन आदरणीय माजी आमदार शिवराजजी तुंचीरकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या स्वाभिमान संवाद यात्रेचं प्रारंभ केलेला आहे. ही स्वाभिमान संवाद यात्रा उदगीर आणि जळकोटवासियांसाठी आम्ही सर्वजण सहकारी मित्रांनी मिळून आयोजित केली आहे. या यात्रेचं उद्दिष्ट जर सांगायचं झालं तर या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं मागच्या दोन वर्ष दिवस दोन तीन महिन्यापासून वातावरण दूषित करण्यात आलेलं आहे, अत्यंत वाईट पद्धतीनं या मतदारसंघाच्या एकूण परंपरेला मोडीत काढण्याचं जे षडयंत्र मागच्या दहा वर्षापासून चालू आहे त्याच्या विरोधामध्ये ही स्वाभिमान संवाद यात्रा या भागातील नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांची चर्चा करत या भागाच्या सर्वांगीण विकासाचा आग्रह धरत या भागातील राजकीय संस्कृतीचं पुनरुत्थान करण्याची भूमिका घेऊन सामोरं जात आहे.
किती दिवसाची ही स्वाभिमान यात्रा असणार आहे आणि कुठल्या कुठल्या गावामध्ये जाणार?
येणाऱ्या येणाऱ्या दहा दिवसामध्ये आम्ही उदगीर आणि जळकोट भागातील दहा जिल्हा परिषद मतदारसंघातील पन्नास गावं आणि दोन जी प्रमुख शहरं या मतदारसंघामध्ये आहेत, उदगीर आणि जळकोट, या दोन प्रमुख शहरांमध्ये आम्ही आमची भूमिका लोकांना पटवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आत्ताच तुम्ही सांगितलं की आता ही स्वाभिमान यात्रा निघालेली आहे आणि काही जण म्हणजे जे राजकीय वातावरण आहे, सामाजिक वातावरण आहे ते दूषित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेमकं काय नेमकं दूषित करण्यात आलेलं आहे आणि तुम्ही नेमकं काय जागृती करणार आहात ह्या स्वाभिमान यात्रेतून?
मागच्या दोन महिन्यापासून ज्या पद्धतीने या मतदारसंघाचं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न काही प्रवृत्ती जाणीवपूर्वक करत आहेत, या भागाचं प्रतिनिधित्व म्हणून ज्यांना ज्यांना करण्याची संधी मिळालेली आहे ते माजी आमदार कैलासवासी नारायणराव पाटील असतील, माजी आमदार कैलासवासी भोसले असतील, त्याचबरोबरीनं तुळशीरामजी कांबळे, अरविंदजी कांबळे असतील, या सर्व मान्यवरांनी या मतदारसंघाला जी प्रतिष्ठा प्राप्त करून दिली होती त्या परंपरेला मोडीत काढण्याचा चंग बांधून काही गारद्यांच्या फौजा या मतदारसंघाच्या दिशेनं कूच करून येताना आपल्याला सगळ्यांना दिसत आहेत. त्यांचं प्रमुख हत्यार काही जर असेल तर या भागातल्या माणसाच्या स्वाभिमानाला किंमत करण्याचं जे प्रमुख हत्यार त्यांनी आत्ता बाहेर काढलेलं आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही ही स्वाभिमान संवाद यात्रा उभी करत आहोत. मागच्या दहा वर्षामध्ये या भागातल्या सिंचनाला अनुसरून कसल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. या भागातल्या औद्योगिक विकासाच्या दृष्टीनं कसल्याही पद्धतीचं काम झालेलं नाही. याची जी सारासार व्हाईट पेपर निघाला पाहिजे त्या व्हाईट पेपर काढण्याच्या दृष्टीने ही स्वाभिमान संवाद यात्रा प्रयत्न करणार आहे.
आता ही जी स्वाभिमान यात्रा निघालेली आहे यामध्ये पक्ष, सामाजिक संघटना असं नेमकं कोण कोण यामध्ये आहे?
या स्वाभिमान संवाद यात्रेमध्ये पक्षाचं बंधन नाही. ज्या ज्या म्हणून माणसाला या भागातल्या संतांच्या शिकवणीवर विश्वास आहे, मग ते उदागीर बाबा असतील, हावगीस्वामी महाराज असतील, समर्थ धोंडूतात्या महाराज असतील, त्याचबरोबरीने या भागामध्ये सुफी संतांचं जे एक मोठं जाळं आहे, म्हणजे शामदशाह खादरीपासून शादुल बादशाहपर्यंत ज्या ज्या सुफी संतांनी या भागाच्या मातीला कसदार केलेला आहे, या भागातल्या मातीला उबदार केलेला आहे, या भागातल्या मातीला सुपीक केलेला आहे, त्या मातीमध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांच्या विरोधामध्ये आम्ही भूमिका घेऊन निघालेलो आहोत.
तर हे होते अजित शिंदे. अ, स्वाभिमान संवाद यात्रा ही जी आहे ते पन्नास गावं आणि दोन शहरामध्ये निघणार आहे आणि लोकांमध्ये त्यांच्या वतीनं मतदारसंघामध्ये जागृती करण्यात येणार आहे. मी बसवेश्वर डावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक.